संगमनेर तालुक्यामधील हिवरगाव पावसा येथील दोन निष्पाप लहान शाळकरी मुलांचा शेततळ्यामध्ये बुडून मृत्यू नव्हे तर त्यांचा घातपात झाला आहे असा संशय व्यक्त करत दोषींवर पोलीस प्रशासनाने तात्काळ खुनाचा गुन्हा दाखल करत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी हिवरगाव पावसा येथील संतप्त झालेल्या नागरिकांनी पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील हिवरगाव पावसा टोलनाक्याजवळ एक तास रास्ता रोको केला. या रास्ता रोकोमुळे महामार्गावर दोन्ही बाजूने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. संगमनेर तालुक्यामधील हिवरगाव पावसा येथील रितेश सारंगधर पावसे वयवर्ष 12 आणि प्रणव सारंगधर पावसे वयवर्ष 9 या दोन सख्या भावांचा गावातील डॉक्टर माधव बाळकृष्ण गडाख यांच्या शेततळ्यामध्ये 17 एप्रिल 2024 रोजी बुडून मृत्यू झाला होता. परंतु या दोन्ही मुलांचा शेततळ्यातील पाण्यामध्ये पडून मृत्यू झाला नाही तर त्यांचा घातपात करण्यात आला आहे असा दाट संशय मयत मुलाच्या आजोबांसह नातेवाईकांनी व ग्रामस्थांनी व्यक्त केला होता. जर पोलीस प्रशासनाने दोषींवर कारवाई केली नाही तर बुधवारी हिवरगाव पावसा टोलनाक्यावर रास्ता रोको करण्यात येईल असा इशारा हिवरगाव पावसा ग्रामस्थांच्या वतीनं निवेदनाद्वारे पोलीस प्रशासनाला देण्यात आला होता. पोलीस प्रशासनाने कोणत्याही प्रकारची कायदेशीर कारवाई केली नाही, त्यामुळे ग्रामस्थ आपल्या आंदोलनावर ठाम राहिले. दोन्ही निष्पाप मुलांना न्याय मिळालाच पाहिजे. गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या पोलीस प्रशासनाचा धिक्कार असो, दोषींवर कारवाई झालीच पाहिजे. अशा प्रकारे पोलीस प्रशासनाविरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत हिवरगाव पावसा येथील ग्रामस्थ आणि मयत मुलाच्या नातेवाईकांनी हिवरगाव पावसा टोलनाक्याजवळ पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर सुमारे एक तास रास्ता रोको आंदोलन केलं. याप्रसंगी आंदोलक आणि वाहन चालकांमध्ये शाब्दिक बाचाबाची देखील झाली. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू झालं. पोलीस प्रशासनाचे अधिकारी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही असा पवित्रा आंदोलकांनी घेतला. संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे या आंदोलनास्थळी दाखल झाले. त्यांनी संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी त्यांना एकामागे एक प्रश्न विचारत जेरीस आणून सोडलं. त्यानंतर तुम्ही कोणतरी साक्षीदार म्हणून पुढे या असं पोलीस निरीक्षक ढुमणे यांनी ग्रामस्थांना म्हणताच हे काम पोलीस प्रशासनाचं आहे असा प्रतिसवाल ग्रामस्थांनी करत आंदोलकांनी आक्रमकपणा घेतला. या घटनेचा तांत्रिकदृष्ट्या तपास करावा लागेल, त्यासाठी मला काही वेळ वेळ द्या अशी विनंती ढुमणे यांनी ग्रामस्थांना केली. त्यानंतर 5 जूनपर्यंत तुम्हाला मुदत दिली जाईल. 5 जूनपर्यंत या दोन मुलांच्या घातपात प्रकरणी गुन्हे दाखल करत त्यांना अटक करावी, नाहीतर 6 जूनला पोलीस प्रशासनाला कोणत्याही प्रकारची कल्पना न देता कोणत्याही क्षणी कोणत्याही ठिकाणी उग्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा भारतीय रिपब्लिकन पार्टी आठवले गटाचे संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव, भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष काशीनाथ पावसे, भाजप तालुका उपाध्यक्ष गणेश दवंगे, संगमनेर तालुका दूध संघाचे संचालक डॉक्टर प्रमोद पावसे, सोसायटी संचालक अशोक भालेराव आदींनी दिली. त्यावर तुम्हाला 6 जूनला आंदोलन करण्याची वेळ येऊ देणार नाही, त्याच्या आतच संशयित गुन्हेगारांना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करत अटक केली जाईल असं आश्वासन पोलीस निरीक्षक ढुमणे यांनी आंदोलकांना दिलं आणि त्यानंतर रास्ता रोको मागे घेण्यात आला.
आणि जे कोणत्या साहेब बोलते मी हजर पाहिजे.
8 दिवस साहेब तुम्हाला मुदत देतो.
पंचनामा कसा केला, कोणत्या शाळा घटना कसा केला?
1.5 महिना झाला, इलेक्शन होतं, थोडं माझा आहे का, एवढे दिवस गेले, जाऊ द्या. तुम्हाला साहेब आज तारीख आहे 29,
माझा जबाब का नाही घेतला?
साधारणतः किती तारखेपर्यंत?
हा?
5 तारखेपर्यंत जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर 6 तारखेला ह्याच ठिकाणी जे आता शेतावर गेलेत ना गावातले, सगळं गाव मन रस्ता रोको करीन. मग आम्ही नंतर त्यावेळेस कोणाचाही ऐकणार नाही आणि तुमच्या पद्धतीने तपास करा.
आणि जे पंचनाम्याला आलते ना साहेब, ते समजलं पाहिजे.
आणि हा साहेब आहे बघा, नाही,
आणि पंचनाम्याचा आम्हाला उतारा पाहिजे.
त्यांच्या भावना आहे, त्यांच्या भावना बरोबर आहे. तुम्हाला जे दोघांनी स्टेटमेंट दिलेलं आहे, दोघांनी घटना घडल्यानंतर आपण किती वेळा त्या स्पॉटला आला होता, माझा पहिला प्रश्न आहे. त्यावेळेस DYSP साहेबांना मी स्वतः भेटलो, ओला साहेबांना मी स्वतः 3 वेळा फोन केला आहे. इथले माजी महसूल मंत्री मान्य रामदास आठवले यांनी देखील ओला साहेबांशी संपर्क साधला.
हॅलो.
काही घटना गंभीर आहे, गावातील सर्व ग्रामस्थांना चर्चा आहे की या मुलांचा घातपात झालेला आहे.
हो,
हे आंदोलन आमच्या कुठल्या एखाद्या व्यक्तीच्या विरोधात नाहीये, पण जो गुन्हा घडला तो घातपात आहे.
ते दोन
ज्यावेळेस ट्रॅक्टरचं तोंड पश्चिमेला होतं आणि ते मुलाचं तळ्यामध्ये पडतात, ते पूर्वेला पळतात, मग त्या ट्रॅक्टर चालू असताना त्याला आवाज नेमका कसा काय चालू आला? तो माणूस एकटा त्या ठिकाणी का गेला? संबंधित एक कोण माऊली त्यांची या मुलाची आई असेल, तीच कशी काय त्या तळ्यावर गेली? माझे मुलं पडले म्हणून त्यांनी आरडाओरडा का केली नाही? हा एक आम्हाला शंकेचा भाग येतो. एखादा मुलगा पडला तर माझा भाऊ पडला म्हणून तो आरडतो ओरडतो, तो दुसरा कसा काय त्या तळ्यामध्ये गेला, ही एक गावकऱ्यांना शंका आलेली आहे. पण आपण कुठल्याही प्रकारे शासनाने याची गंभीर दखल घेतली नाही, म्हणून आज आम्हाला गावकऱ्यांना भर उन्हातान्हामध्ये या ठिकाणी रस्ता रोको करावा लागत आहे. कुठल्या एखाद्या व्यक्तीच्या विरोधामध्ये ही प्रवृत्तीच्या विरोधात ही प्रवृत्ती ज्या गावामध्ये घडली त्या प्रवृत्तीला करणारा शासन झालं पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आज तगायत आपल्याकडून.
माझ्यापेक्षा वरिष्ठ आमचे DYSP साहेबांनी सुद्धा स्वतः त्यांची टीम लावून त्या लोकांना त्यांच्या ऑफिसला बोलून सर्व चौकशी केलेली आहे. तरी आता आपल्या गावकऱ्याच्या वतीने आंदोलन करण्यात आलं आहे. तरी मी काल आपल्या गावकऱ्यांना मी विनंती केली होती की मला असे असे स्टेटमेंट द्या, म्हणजे आम्हाला त्यांच्याबद्दल कारवाई करता येईल. म्हणजे आम्हाला बी काही बंधन असतं किंवा कोणाला डायरेक्ट असं 302 करून उचलणं, तर त्या जर मला जर एक दोन स्टेटमेंट भेटले चांगले तर आपण लगेच गुन्हा दाखल करून लगेच अटक करून टाकू, त्याच्यामध्ये काही विषय नाही.
फोन नंबर तपासले का त्यांचे? तुम्ही चौकशी केली का? तुम्ही जर करत नसेल आम्ही कशी करणार?
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.